बघू शकता किती बॅगा झाल्या आमच्या गावाला. दर ठरलेले आहेत आमच्या, 6-7 बॅगा होतात. गावाला जायची तयारी. नमस्कार, मी Vivek Shinde, Vivek Shinde व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज गावी चालले पुन्हा. नालासोपारा डेपोतनं आपली 10ची बस आहे नालासोपारा पोलादपूर. त्या बसने आता गावी चाललो आहे. आता रिक्षा येईल आपली थोड्या वेळात. रिक्षाने जायचं आपल्या डेपोमध्ये. तर इकडे समोर सामान आणलेलं आहे खाली. पप्पा पुन्हा वरती गेले सामान आणायला. तर मी पण जातो वरती सामान घ्यायला. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. गाडीमध्ये बसलो आता आम्ही. बॅगा झालं आमच्या ठेवून. गाडी पूर्ण फुल आहे. आता थेट ठाण्यामध्ये आपण उतरू गाडीमधनं. अपडेट तुम्हाला भेटत राहते सगळी.
गाडी मस्त आहे.
नवीन गाडी आहे, पुशबॅक आहे.
मस्त आहे जरा.
लास्ट टाइम आमची गाडी एकदम खटरा होती आणि शेवटचा सीट भेटला होता. फायनली गाडी आता सुटलेली आहे नालासोपारा डेपोतनं. सध्या एवढे दिवस आपला व्हिडिओ आला नव्हता चॅनलला. थोडी तब्येत माझी बरी नव्हती, हॉस्पिटलमध्ये होतो ॲडमिट आणि मी व्हिडिओ टाकू शकत नव्हतो व्हिडिओ. तर आता गावी चाललो आहे, महिनाभर गावी असणार आहे जूनपर्यंत. आता तुम्हाला गावचे व्हिडिओ सगळे बघायला भेटतील. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता ठाण्याला जेव्हा गाडी थांबेल, पनवेलला, तसे तसे तुम्हाला मी अपडेट देत राहील कुठे कुठे आपण पोहोचलो वगैरे. आणि सकाळी आपला राहुलदा आहे, तो येणार आपल्याला विक्रम घेऊन घरी न्यायला. तर आता भेटूया आपण ठाणा डेपोला. बायको बसले तिकडे बाजूला त्या सीटवर, या सीटवर बसले. आता थोड्या वेळ गाडी आपली नालासोपारा हायवेला लागेल. आता बघा, लाईट पण बंद केली, आता ब्लू लाईट चालू झाले. खूप मस्त वाटते. हा बाहेरचा नजारा आता. भाईंदरचा नवीन ब्रिज बघा बनवला आहे तो.
आता आपण नालासोपारावरून आता ठाणे डेपोला आलेलो आहे. 12 वाजता आपली गाडी आली ते ठाणे डेपोला बरोबर इथे. आता इकडं पुन्हा 1 ते 1.5 तासामध्ये आपण पनवेलला पोहोचणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, आता आपण जय आंबे धाबा इथं आपल्या त्या गाडी थांबले जेवायला. आपण तर घरूनच जेवून आलेलो आहे. जरा वाजले 2 रात्रीचे. इकडे ट्रॅव्हल्स थांबले बघा इकडे. ही आपली इकडे लालपरी उभी आहे. फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे दहिवडला. आपलं हे बघू शकता आपलं घर. गाडी आमची 5 वाजता आली महाडमध्ये. त्यानंतर आम्ही तिकडनं प्रायव्हेट रिक्षा केली आणि आता घरी आलो आहे ते. तर आता गावी आलो आहे, तर आपल्याला गावचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. सकाळचा नजारा बघा. समोर पण आमचे आता घर झालेलं आहे, दिसतंय तिकडे. हे आपलं घर.
तर कालचा आपला व्हिडिओ नालासोपारा डेपोपासून चालू केला होता. प्रवासाचा व्हिडिओ होता नालासोपारा ते महाड आणि महाडहून आपला आता घर दहिवडला आपण ते आलेलो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मध्ये जरा चॅनलवर आपले व्हिडिओ येत नव्हते, कारण मी सध्या आजारी होतो, मी हॉस्पिटलमध्ये होतो, त्यामुळे मला व्हिडिओ करता आले नाहीत. तर आता आहे बऱ्यापैकी बरा झालो आता. आता गावी आलो आहे तर चांगले चांगले व्हिडिओ बनवून ठेवेल. अपेक्षा आहे की तुम्ही असं प्रेम माझ्यावर ठेवाल वगैरे आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्यावर असू द्या. तर आता गावी आलो तर गावचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला, आता घरी आलो आहे, घरची साफसफाई वगैरे करायची. तर तुम्हाला कालचा व्हिडिओ कसा वाटला प्रवासाचा ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आता नवीन एका व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, take care.